श्री गणेशाय नमः. श्री पांडुरंगाय नमः. श्री प्रभु रामचंद्राय नमः. पळून या उठा उठी गुप्त राता सैन्य गोष्टी तरी रावण धाके पोटी रामचर वृष्टी सावेडा.
भगवान श्रीरामचंद्रांना एवढा राग आला महाराज, भगवंतांनी सोडलेले बाण रावणाला त्याचं निवारण तर करता आलेच नाही, पण रावण पळून गेला आणि आपलं जे सैन्य होतं ते सैन्याच्या मधोमध जाऊन लपला. तरी सुद्धा रावणाच्या मनामध्ये धाकधूक होतीच महाराज. रामाचा बाण जर आला तर त्याच्या मेल्याशिवाय दुसरा पर्यायच नाहीये.
चंडवात मेघा करीत हातात तैसा रावण सैन्यात स्वय पळता ती धाके.
हातात वा रावण घाबरला महाराज. जशा प्रकारे वारा सुटावा आणि वारा सुटल्यानंतर ना आभाळ जात, आभाळ नाहीस होत, तशा पद्धतीने असणारे रामाचे बाण रावण त्या ठिकाणी अंतःकरणामध्ये घेऊ लागला. रावणाचे बाण निवारण करून भगवंताचे बाण रावणाच्या असणाऱ्या सैन्यामध्ये येतील अशी भीती रावणाला वाटत होती. म्हणतात
श्रीराम वीर जग जटी न लागे पळतया पाटी, रावण निज सैन्याचे गोटी अति संकटी राहिला.
पळत्या पाटे. रावणाला माहित होत महाराज, राम राम त्याला मारायला येत नाही हे रावणाला माहिती होत, म्हणून रावण रणांगणामधून पळाला आणि आपल्याच राक्षसांच्या सैन्यामध्ये लपून राहिला. म्हणतात
श्रीरामे नेम केला पालनी मारावा रावण, रावण सैन्या राहिला लपून आपण आपण वाचविले.
भगवंताने नियमच केला महाराज, प्रतिज्ञाच केली होती, आज रावणाला ठेवायचंच नाही, आज रावणाला मारावं. पण रावण स्वतःच्या सैन्यामध्ये लपून राहिला, त्याच्यामुळं रावणाला पळून का जाणं होईना पण स्वतःचा जीव वाचवला अशा पद्धतीने सांगतात.
रणी आता लंकानाथ विषाद काळ नव्हे येत, सौमित्र करावा सावचित.
विचार केला महाराज, रावणाला कधीही मारता येईल, आज रावण पळून गेलाय, उद्या कुठं जाणार आहे? रावणाला मारता येईल, पण आता आपलं कार्य काय आहे? आता आपल्याला मनाला सावधान करावं, त्याला उठवावं, हेच आपलं कर्तव्य आहे. म्हणून भगवंत माघारी फिरले.
रावणाला पोनीर नवेळी राम राम येवोनी सौमित्रा जवळी, शक्ती वेदनी हृदय कबळी धरातळी प्रवेशली.
सौमित्रा जवळी आणि विचार केला महाराज, रावण सैन्यामध्ये लपून राहिला. भगवंताने रावणाला मारण्याचा विचार सोडून दिला. पाठीमाग फिरले आणि लक्ष्मण जिथं पडलेले होते पाहिल्यानंतर ना काय दिसलं ऐका जैसा
जैसा सर्प प्रवेशे वारोळी तैसी शक्ती भेदली हृदय कमळी. हे देखोनी तये वेळी राम कळवळी बंधू स्नेह.
भगवंताने लक्ष्मणाकडे पाहिलं महाराज, जशा प्रकारे साप वारुळामध्ये घुसावा तशा पद्धतीने शक्तीचा बाण लक्ष्मणाच्या हृदयावरती लागलेला होता. लक्ष्मणाची अवस्था भगवंताने पाहिली आणि भावाच्या प्रेमासाठी, बंधूच्या प्रेमासाठी भगवान परमात्मा अत्यंत दुःखित झाले, कळवळू लागले. म्हणतात
राम कृपाळू संपूर्ण शक्ती उपलावया जाण वाचवया लक्ष्मण अमृत हस्ते.
कृपाळू आहे महाराज, लक्ष्मणाला उठवावं, लक्ष्मणाला वाचवावं ह्या भावनेनं भगवंतांनी लक्ष्मणाला मांडीवरती घेतलं आणि जो शक्तीचा बाण होता तो असणारा बाण स्वतःच्या अमृतमय हातानं भगवंत शरीरामधून बाजूला काढू लागले.
शक्ती भेदली हृदयात तिची लावयात स्वयं उपडो पाहत बहुचर्ची वर्जित नाना युक्ती.
आणि मग ज्यावेळेस असणाऱ्या भगवंताने विचार केला की लक्ष्मणाच्या शरीरामधली शक्ती उपटावी आणि लक्ष्मणाला सावधान करावं, म्हणून अनेक प्रयत्नाने भगवान परमात्मा लक्ष्मणाच्या शरीरामधली शक्ती बाहेर काढण्याचा प्रयत्न करतात.
शक्ती उपडताची जाण लक्ष्मणाचा जाईला प्राण.
प्राण
एक म्हणती ऐसे आपण सर्वता जाणन करावे.
लक्ष्मण आणि लक्ष्मण पडल्यानंतर ना बाकीची बी सर्व असणारी वानरं त्या ठिकाणी आली आणि आल्यानंतर ना वानरांनी सांगितलं, रामा जर तुम्ही शक्ती उपटण्याचा प्रयत्न केला तर लक्ष्मणाचा जीव जाईल, असं करू नका. काय भगवंत करतात ऐका.
बाप कृपाळू रघुपती त्याच्या उपेक्षोनिया नानायुक्ती शक्ती उपडी हस्ती कृपामूर्ती कृपाळो.
भगवान परमात्म्याला सगळं भूत भविष्याचं ज्ञान आहे महाराज. वानरांनी जरी सांगितलं असलं तरी सुद्धा भगवंतांनी स्वतःच्या युक्तीनं, स्वतःच्या बुद्धीनं आणि अमृत हातानं ती असणारी शक्ती लक्ष्मणाच्या शरीरामधून शक्तीचा बाण बाजूला काढला म्हणतात.
श्रीरामे लावताची हात शक्ती झाली वीर्यात, लक्ष्मण मारावयाचे सामर्थ्य हाता हात होऊन गेले.
ज्या वेळेस भगवान परमात्म्याने भगवान श्रीरामचंद्राने त्या शक्तीला आपला हात लावला त्यावेळेस त्या शक्तीमधलं लक्ष्मणाला मारण्याची जी ताकद होती, लक्ष्मणाला मारण्याचं जे सामर्थ्य होतं ते असणार संपूर्ण गेलं. वरदानापुरती शक्ती रामानं त्या ठिकाणी ठेवली म्हणतात.
ब्रह्मयुक्ती पुरती हृदयी रुतली ब्रह्मशक्ती, हे श्रीरामे धरुनी हाती स्वलीला युक्ती जे दिली.
जे काय ब्रह्मदेवाचं वरदान होतं, ब्रह्मदेवाच्या वरदानापुरतीच भगवंताने शक्ती हृदयामध्ये ठेवली. बाण बाकीचं जी काय रावणाची शक्ती असेल, मयासुराचा बाण असेल, तो सगळा लक्ष्मणाने भगवंताने बाजूला काढला अशा पद्धतीने सांगतात.
शक्ती उपडिता रघुनंदन ते स्वप्नी दोन्ही रावण, श्रीरामावरी वर्ष बाण अति दारुणी सटोपे.
रावण ज्यावेळेस भगवान परमात्मा लक्ष्मणाच्या शरीरामधले शक्तीचा बाण बाहेर काढत होते त्याची संधी साधोनी रावण, रावणानं तीच संधी साधली, सैन्यामधून बाहेर आला आणि भगवंतावरती बाणाचा वर्षाव करू लागला.
येता बाण समान हस्ते उठणे लक्ष्मण दिया प्रीती.
ज्या वेळेस रावणानं भगवंतावरती बाण सोडले त्यावेळेस ते असणारे बाण भगवंत समान, गवता समान म्हणजे महाराज. भगवंताने लक्ष्मणाला उठवलं आणि हृदयाला लावलं, आलिंगन दिलं, अशा पद्धतीने सांगतात.
हनुमान सुग्रीवादी पाचारुनी वानर गण, श्रीराम सांगे आपण न्यावा लक्ष्मण स्वस्थाना.
उठवलं म्हणजे काय, शक्तीमधून नाही उठवलं महाराज. लक्ष्मण असणारे पडलेले होते आणि आपल्या हृदयाला लावलं. हनुमंताला बोलवलं, जांबुवंताला बोलवलं, जे काही वीरवीर श्रेष्ठ वानर होती त्यांना त्या ठिकाणी रामाने बोलवलं आणि सांगितलं लक्ष्मणाला शिबिरामध्ये घेऊन जावा.
ग्रीष्मांतीचा ते काशी मेघ निवविया जीवनेसी, ठेवी निववावे लक्ष्मणासी, तव रावणासी मी वदिना.
सांगितलं गेलं महाराज, भगवंतांनी सांगितलं ऐका, पावसाच्या थेंबानं चातक पक्षी जसं सुखी होतो तशा पद्धतीने तुम्ही लक्ष्मणाला शिबिरामध्ये घेऊन जावा. मी त्या असणाऱ्या रावणाचं काय करायचं, रावणाला कसं मारायचं माझं मी बघतो, फक्त लक्ष्मणाला थोडस सुख द्या, अशा पद्धतीने सांगतात. वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.
रामचंद्र भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. श्री गणेशाय नमः. ओम नमो शिवाय नमः. श्री प्रभु रामचंद्राय नमः. आज प्रतिज्ञेचे माझे रण पृथ्वी देखाल रावण, या राम मैदान जग संपूर्ण देखाले.
भगवंताने प्रतिज्ञा करून सांगितलं, आज माझी प्रतिज्ञा आहे, पृथ्वी देखाल रावण. पृथ्वीवरती एकतर रावण राहणार नाही, नाहीतर राम राहणार नाही. राम आणि रावण हे दोघांपैकी आज कोणतरी संपणार आहे, अशा प्रकारचं माझं युद्ध तुम्ही सर्वजण बघू शकाल.
राम नामी नये मरण, तो राम केवी मरे आपण, रणी मला रावण अवघे जन देखाल.
तो राम. आणि विचार केला महाराज बाकीच्यांनी, रामाच्या नावानं मरण येत नाही, मग तो राम मरल का? नाहीये, भगवंत मरणारच नाहीत, मग काय रावणच मरणार आहे. आणि रावण मेल्यानंतर ना किंवा रावणाला राम कसं मारता येतं, लक्ष देऊन ऐका.
राम जगाचा आत्मा राम, जेथे नरिगे जन्म मरण, रावणाची मरण धर्म आलोट मरण पयाले.
सर्वांनी विचार केला महाराज, राम आत्मा राम आहे आणि आत्मा रामाला मरण नसतंय. भगवंत आहे तो पूर्ण ब्रह्म राम आहे, त्याला मरण जन्म मरणाचा संभवच त्याच्यापाशी नाहीये, मग रावणच निश्चित मरेल अशा प्रकारचा विचार सर्वजण करू लागले.
राम चैतन्य विग्रही, राम देहीच विदेही, राम द्वंद्वातीत पाही, राम ठाईच्या ठाई परब्रह्म.
और राम परब्रह्म आहे, राम चैतन्य विग्रही आहे, तो भगवान परमात्मा आत्मा राम आहे. आणि तो असणारा राम, ज्या रामाच्या नावाने सुद्धा मरण येत नाही, मग तो राम कसा मरेल? रावणच आज निश्चित मरेल असा विचार सर्वजण करू लागले.
रामे विन सर्वथा तिळभर नाही रीता, मिथ्या जन्म मरण वार्ता पुढील कथा तुम्ही अवधारा.
सांगितलं गेलं महाराज, रामेविन सर्वथा, रामाशिवाय तिळा एवढी सुद्धा जागा शिल्लक नाही महाराज. राम सगळीकडे रामाचा प्रवेश आहे, भगवंत आहेत. जळी स्थळी काष्टी पाषाणी सकळ प्रत्येक ठिकाणी तो भगवंत आहे. नाथ महाराजांनी सांगितलं असो जन्म मरण वार्ता, रामाला जन्मही नाही आणि मरणही नाही. पुढं काय कथा होते ऐका.
शिबिरा धाडू लक्ष्मण बाणे विंदिता रावण, त्यावरी श्रीराम आपण शोभला दारुण शरवृष्टी.
आणि रामाने सांगितलं की बाबा लक्ष्मणाला शिबिरामध्ये घेऊन जावा. आणि शिबिरामध्ये नेत असताना भगवंताने हातामध्ये धनुष्यबाण घेतलं आणि काळ कृतांत दिसावा तशा पद्धतीने भगवंत रावणाकडे निघाले.
ज्या लागी सुग्रीवाराचे दान, ज्या लागी आणिले वानरगण, तो मारी आज रावण निर्वाण वान विंधोनी.
भगवंताने विचार केला महाराज, भगवंताने मनामध्ये ठरवलं, ज्या लागी आणले वानरगण, वानर इथपर्यंत कशासाठी आणलेत आणि ज्याच्यासाठी आणले तर तो रावण आज मारणार आहे. ज्याच्यासाठी समुद्रावरती दगडाचा पूल बांधला तो रावण आज मारणार. भगवंत विचार करतात.
ज्या नोणी पाषाण समुद्री केले सेतू बंधन, तो मारीन रावण निर्वाण वान विंधोनी.
समुद्री भगवंताने विचार केला, ज्याच्यासाठी समुद्रावरती दगडाचा पूल बांधला, ज्या कार्यासाठी वानर इथपर्यंत आणली त्या असणाऱ्या रावणाला आज मारीन असा विचार भगवान श्रीरामचंद्र करतात.
माझ्या युद्धाचा कार होत सुर नर किन्नर, सिद्ध चारण विद्याधर देखोत समग्र सुरसिद्ध.
सांगितलं गेलं महाराज, माझ्या युद्धाची जी ख्याती आहे, माझ्या युद्धाचं कौशल्य आहे, माझ्या युद्धाचा पराक्रम आहे, देव सुर नर किन्नर सर्व आकाशातील देवदेवता गण गंधर्व यक्ष किन्नर सर्वांनीच माझ्या युद्धाचा पराक्रम पाहावा. भगवंत बोलतात.
रामे करुणी दुर्धर रण मारिला अति गर्वी रावण, पुढे पृथ्वीवरी जाण हे पडती पुराण सुरसिद्ध.
रावण भगवंताने सांगितलं गेलं महाराज, उद्या लोक पृथ्वीवरती वाचतील ग्रंथामध्ये काय, रामे करुणी दुर्धर रण, रामानं दुर्धर अशा प्रकारचं युद्ध केलं आणि अत्यंत गर्विष्ठ असणाऱ्या रावणाला मारलं. हे पुराणामध्ये ग्रंथामध्ये उद्या लोक पृथ्वीवरती वाचतील. भगवंत बोलतात.
ऐसे बोलोनी श्री रघुपती सुवर्ण पोंकी भल्ल हाती सते जगे होणी धगधगिती लंकापती विंदिला.
आणि अशा प्रकारे भगवंत बोलले महाराज. आणि हातामध्ये त्या ठिकाणी मारावा किंवा रावणाच्या दिशेनं भगवंत निघाले. काय होतं?
सुटले दोहींचे शरजाळ भूतळ आणि अंतराळ बाणे कोंदले दिग्मळ.
आणि रावणाचे बाण सुटले आणि दोहीच्या असणाऱ्या बाणाने अंतराळ व्यापून गेलं. अंतराळ दोन्हीच्या बाणाने सुटलं, व्यापून गेलं. अशा पद्धतीने भगवंत सांगतायत.
पंचक तेवढं सोडव, पंचक सोडवल्यावर मी बसतो.
पंचक हे आणले नाही, आज नाही नाही
नाही नाही नाही
आज नाही, उद्या
उद्या उद्या उद्या पाच.
संपदा अध्याय.
सोडायला आता.
दोघे वीर
त्रेचाळीस आहे.
कुठं शिकलो आता?
उद्या उद्या सोडायला आता. सात दिवस चालणार आहे हे. लक्ष्मण ऐकले की सगळं रामायण ऐकलं तर लाभ मिळतो, एवढं भारी आहे.
पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम प्रभु रामचंद्र भगवान की जय. पवन सुत हनुमान की जय. शस्त्रे हानिता बळवन्मळी ठिणग्या उठती अग्नी कल्लोळी बाण जळती अंतराळी आतुर बळी तेरण योद्धे.
असं माझ्या सद्गुरुनाथाला नमस्कार करून, भाविकांना नमस्कार करून कथेचं अनुसंधान अशा प्रकारच्या या आपण या सप्त्यामध्ये शक्तीचा कार्यक्रम का ठेवला, लक्ष द्यायला पाहिजे माणसाने. इथं शक्तीचा कार्यक्रम का ठेवला हे त्या ठिकाणी माणसाच्या लक्षात आलं नाही.
लाईट गेली, लाईट गेली आता.
हो म्हणजे सप्ताह आहे, सप्ताह आहे आणि सप्त्यामध्ये शक्तीचा कार्यक्रम कशाला ठेवला, ही वैशिष्ट्य आहे त्याच्यात बरं का.
चाल चाल चाल.
ज्या वेळेला आपल्या गावामध्ये रामायण लागलं होतं त्यावेळेला पाऊस दुधडी चालू होता, कुणाला शक्ती ऐकायला मिळाली नाही, त्याशिवाय वयस्कर माणसाला तिथपर्यंत येता आलं नाही. ही विशेष आहे. त्या निमित्ताने आज भगवंताच्या कृपेनं आज आम्ही या ठिकाणी शक्तीचा कार्यक्रम कार्यकर्त्यांनी मुद्दाम ठेवलेला आहे. कशा करता ठेवलं तर सगळ्यांना ऐकायला मिळावं, म्हाताऱ्या माणसाला, तरुण पोरांना, कुणी तिथं आलंच नव्हतं ना. मग त्या कार्यकर्त्यांनी सोय केली, खुर्च्या आणल्या, टेबल आणली, वाटत तिथं बसाय करा, पाऊस नाहीये. त्या निमित्ताने आज मुद्दाम आमच्या कार्यकर्त्यांनी इथं आणि शक्तीचा कार्यक्रम ठेवला. ह्या शक्तीच्या कार्यक्रमामध्ये काय चाललेलं आहे हो, ज्या वेळेला बाणावर बाण आदळायला लागले ना त्यावेळेला त्या इस्तेच्या कोलंच्या उडत होत्या. झाड एक दुसरं आदळलं की कोलच्याच उडायचा, जसे की चांदण्याच कोसळायला लागलेल्या. अशा अवस्थेमध्ये ही चाललेला कार्यक्रम रामाचा आणि रावणाचा चालू झालेला होता.
श्रीरामाचे दुर्धर बाण निवारून शके रावण, भेदोनी अंग त्राण अंगी संपूर्ण आदळती.
अहो या ठिकाणी रावणाने विचार केला, आता रामाच्या पुढे आपलं काही चालत नाही रे बाबा, म्हणला आता या ठिकाणी आपला प्राण गेल्याशिवाय काय राहत नाही. लेखून या अंगत्राण असणाऱ्या रामाची शक्ती ज्या ज्या वेळेला रावणाने पाहिली ना त्यावेळेला रावण काय करतोय बोला,
धनुष्य छेदिले हातीच्या हाती, रतीचा मारिला सारथी, रतीचे वारू पडे.
रावणाच्या घोड्याचे रथ मारले, त्या रथाचा चुरा केला, हातामधला धनुष्यबाण छेदून टाकला. मग त्या ठिकाणी माणसाला बरं वाटेल का? आणि ह्यानं हे घोडं मारलं, रथ मारला, सारथी मारला, मी काय राहणार आहे का, मी काय करू आता म्हणला रावण. आणि त्या ठिकाणी काय करतो बरं,
छत्रपात मुकुटपात ध्वजपात रथपात, पाचवा झाला कळापात, रणी रघुनाथ खवळला.
रणे रघुनाथ खवळला.
या ठिकाणी त्या ठिकाणी भगवान प्रभू रामचंद्र खवळले पाच घात केले, मुकुट पाच, छत्रपात, त्या ठिकाणी निशाणाचा घात, त्या ठिकाणी असणारा रथ, घोडे, सारथी सगळ्याचा बुकणा केला आणि रावण त्या ठिकाणी घाबरला म्हणतात.
छेदावया दशकंठी, रामे शिरस दिले नेटी, तव रावणे देऊनी पाठी, उठा उठी पळाला तो.
अशी स्थिती ज्या वेळेला असणाऱ्या भगवान प्रभू रामचंद्राने पाहिले, आपल्या धनुष्यावर बाण लावला, कानडी ओढली. तेवढ्यात रावणाने विचार केला, आता काय आपण दिवस राहत नाही रे बाबा, आता पळा, इथं कुठं पळतोय? अरे मरणाच्या भेना भेना दुनिया कुठं बी जाऊ द्यावं तिथं ती मरणारच आहे. आज नाही मेला उद्या, उद्या नाही मला परवा ही ठेस लागून का होईना पण मरणारच. अशी अवस्था रावणाने ज्या वेळेला पाहिली त्यावेळेला लागोपाठ त्या ठिकाणी पाठ दाखवली भगवान प्रभू रामचंद्राला आणि असणाऱ्या आपल्या गावाकडे पळायला सुरुवात केली. बोला,
राणी रावण पळून बुद्धिवंत, जीव घात चितविला.
अहो रावण बुद्धिवंत आहे, आपला जीव घात होतोय. ह्या विचारामध्ये असणाऱ्या रावणानं काय केलं महाराज, आता रामाच्या हातून मी काय जिवंत राहत नाहीये म्हणून त्यानं बुद्धी केली, विचार केला आणि त्या ठिकाणी पळू लागला. का रामानं निर्वाणीचा बाण सोडलेला होता, निर्वाणीचा बाण त्या धनुष्यावर लावलेला होता. अशा अवस्था पळ पाहिली आणि तिथून त्या असलेल्या सैन्याच्या गोठ्यामधून आणि तो पळू लागला.
रामे मारावे रावणासी, रावणाची बुद्धी कैसी, पळून रणभूमीसी आपण आपणासी वाचविले.
अहो त्या ठिकाणी आपल्याला रामाबरोबर कोण युद्ध करावं, रामाला बाण कोण सहन करील, अशा अवस्था त्या रावणाच्या झाल्यावर त्या ठिकाणी आपला प्राण वाचवण्याकरता आणि लागोपाठ त्या ठिकाणी आणि तो रावण पळून गेला म्हणतात.
रामन मारी पळत्यासी हे कळले आहे रावणासी, पळोनी लागवे गेसी आप आपणासी वाचविले.
रावणाची अहो त्या ठिकाणी रावणाला कळून चुकलं होतं, पळणाऱ्या माणसाच्या पाठीमागे त्याला पाळणाऱ्या रामाला त्याच्या पळणाऱ्या माणसाच्या पाठीमागे राम काही येत नाहीये आणि तो का मला मारत नाहीये असा विचार केला आणि त्या ठिकाणी असणारा लागोपाठ त्या ठिकाणी आणि पळून जाऊ लागला.
राम बाणी जर्जर भूत रावण झाला हाता हात, काही न चाले पुरुषार्थ माझे पळता तिघाचे.
आता अहो त्या ठिकाणी त्या रावणाचा काय पुरुषार्थ चालना झाला महाराज, त्या असणाऱ्या रामाच्या बाणानं जागोजाग त्याला कोसलेला आहे म्हणून रावण त्या ठिकाणी काय करू लागला, पळून जाऊ लागला.
लंकेचा जो लंकानाथ अपमानीला रणात, मोकळ्या केसी पायी पळत घाई जटा सुटती.
अहो त्या ठिकाणी त्या रावणाचा अपमान झाला त्या ठिकाणी आणि असणारा रावण काय करू लागला, त्याच्या असणाऱ्या जटा सुटल्या, टोप तर डोक्यावर नाही आहे, बोडकाच आहे, केस पाठीवर लोंबा लागलेली आहे आणि पायी पायी तिथं बोडकाच पळत गावाकडे महाराज.
मेघ उडती चंडवाते, गज पळती सिंहा विघाते, गरुड पळवी सर्पाते, देवी रावणाते श्रीराम.
ते रावणा ते श्रीराम.
हो श्रीरामाने त्या ठिकाणी काय काय केलं मला सांगितलं का? अहो ज्याप्रमाणे पळून जावं किंवा एखाद्या सुसाट्याचा वारा सुटावा आणि सुसाट्याच्या वाऱ्यामध्ये आबाळ आलेला आहे ना ते नाही होत. त्या ठिकाणी आमच्या भगवान प्रभू रामचंद्राने आणि रावणाला केलं म्हणतात.
या परी सोयी रावण सांडून गेला रणांगण, पुढील कथानुसंधान सावधान अवधारा.
आता या ठिकाणी अशा प्रकारे असणाऱ्या रावणानं आपला जीव वाचवला, मरणापेक्षा म्हणजे पळून गेलेलं बरं. म्हणून त्या ठिकाणी असलं पुस्तक संधान असलं नाथ महाराज काय सांगतात सावध चित्ताने ऐका.
एका जनार्दना रणी पळवोनी रावण, उठवावया लक्ष्मण कृपाळू पूर्ण अवतरला.
आणि पुढे त्या ठिकाणी नाथ महाराजांनी सांगितलं असणारा रावण पळून गेला, राम शांत झाले. पुन्हा परत असणारे भगवान प्रभू रामचंद्र आणि लक्ष्मणाला उठवण्यात आणि परत माघारी आलेले आहे.
राम स्वानंद कृपाळू, राम सप्रेम स्नेहाळू, राम स्वय दिन दयाळू, प्रणत पाळू श्रीराम.
राम कसे आहेत? प्रलंद पाळू असणाऱ्या प्राणाला पाळणारा असणारा राम आहे. असणारा कसा आहे राम? दयाळू आहे. असणारा राम कसा आहे? कृपाळू आहे. आणि असा राम त्या ठिकाणी आणि परत लक्ष्मणाकडे येऊ लागलेले आहे.
स्वस्ती श्री भावार्थ रामायण युद्ध कांडे एकाकार टीकाय लक्ष्मण भेदो नाम त्रिचत्वार्शतो अध्याय.
आरती घ्यायची का?
गोरा राम
गोडा पुंडलिका वरदे हरी ज्ञानदेव.
ज्ञानदेव तुका.